आदी काळापासून असलेले स्त्रियांचे वाक्चातुर्य साऱ्या जगामध्ये प्रसिद्ध आहे. असेच एक मनोहारी वर्णन या श्लोकाद्वारे केले गेले आहे, जे खूपच आनंददायक आहे. शंकरजीने आपल्या घराचे दार उघडण्यासाठी पार्वतीला आवाज दिला. पार्वती म्हणाली, तुम्ही कोण आहात? शिवजी म्हणाले, मी शूली अर्थात त्रिशूलधारी आहे. पार्वती म्हणाली, शूली अर्थात शूल रोगाने पीडित आहात तर वैद्याला शोधा आणि त्यांच्याकडे जा. त्यावर शिवजी म्हणाले, प्रिये, मी नीलकंठ आहे. आता नीलकंठ मोराला देखील म्हणतात. मयूर याच अर्थाने उद्देशून पार्वती म्हणाली, तर एकदा मोरासारखा केकाध्वनी करा. शंकरजी आता म्हणाले, मी पशुपती आहे. पार्वती म्हणाली, पशुपती म्हणजे तुम्ही बैल आहात का? तुमचे शिंग तर दिसत नाहीत. यावर शंकर म्हणाले, मुग्धे, मी स्थाणू आहे. पार्वती म्हणाली, स्थाणू म्हणजेच खांब, तो चालू कसा शकेल? शंकर म्हणाले, मी शिवा अर्थात पार्वतीचा पती आहे. पार्वती म्हणाली, भिन्न अर्थाने शिवा म्हणजेच कोल्हा असे असेल तर तुम्ही जंगलात जावा. अशा प्रकारे निरुत्तर झालेले शिव आपल्या सगळ्यांचे रक्षण करोत.